Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले प्लीज सबस्क्राईब करा. पाऊस वर्षातून एकदाच पडतो. वर्षभर पाणी पुरवण्यासाठी पाणी जपून वापरावे यासाठी काही घोषणा तयार केल्या आहेत, तर त्या आपण बघूया. नंबर एक, पाणी अडवा पाणी जिरवा. पाणी अडवा पाणी जिरवा. नंबर दोन, पाणी हेच अमृत. पाणी हेच अमृत. नंबर तीन, थेंब थेंब पाण्याचा अनमोल ठेवा निसर्गाचा. थेंब थेंब पाण्याचा अनमोल ठेवा निसर्गाचा. नंबर चार, पाणी हेच जीवन. पाणी हेच जीवन. नंबर पाच, संपेल पाणी तर संपेल जीवन. संपेल पाणी तर संपेल जीवन. नंबर सहा, पाण्याला पर्याय नाही. पाण्याला पर्याय नाही. तर व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक शेअर करा. परत भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.